खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
घरफोड्या करणाऱ्या तीन सराईत गुन्हेगारांना अटक, तिघे संशयित उमळवाड कुंभोज गावचे. घरफोड्या करणाऱ्या तीन सराईत गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने हरिपूर परिसरात जेरबंद केलं. त्यांच्याकडून चोरीतील अडतीस लाख चौसष्ट हजार रुपयांचा ऐवज हस्तगत करण्यात आलाय. पोलीस चौकशीत त्यांच्याकडून सात चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. यामध्ये काही दिवसापूर्वी हरिपूर येथे झालेली घरफोडी देखील उघडकीस आली आहे. तौफिक सिकंदर जमादार वय एकतीस, दीपक पितांबर कांबळे वय सत्तावीस, दोघे राहणार उमळवाड तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर आणि समीर धोंडीबा मुलानी वय एकतीस राहणार कुंभोज तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर अशी संशयितांची नावे आहेत. मागील काही महिन्यांपासून शहरात घरफोड्यांच्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्या अनुषंगाने पोलिसांनी शोध मोहीम राबवली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील संदीप नलावडे आणि अरुण पाटील यांना सोमवारी सकाळच्या सुमारास तिघे संशयित जुना हरिपूर रस्ता परिसरात दुचाकीवरून एम एच शून्य नऊ ई एच एकाहत्तर दहा चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी परिसरात सापळा लावला. काही वेळाने तिघेजण दुचाकीवरून घटनास्थळी आले. पोलिसांनी त्यांना पलायन करण्याची संधी न देता ताब्यात घेतलं. दुचाकीस अडवलेल्या पिशवीची तपासणी केली असता त्यामध्ये सोन्या चांदीचे दागिने असल्याचं निदर्शनास आलं. संशयितांकडे दागिन्याबाबत विचारणा केली असता त्यांनी प्रारंभी उडवाउडवीची उत्तरं दिली. चौकशीत संशयित तौफिक जमादार आणि दीपक कांबळे यांनी त्यांचा साथीदार समीर मुलानी यांच्या मालकीच्या दुचाकीवरून एम एच शून्य नऊ ई एक्स पन्नास बावन्न हरिपूर गावात मागील सहा महिन्यांपासून बंद घरे फोडली असल्याची कबुली दिली. तसेच वारणाली परिसरातून एक दुचाकी चोरल्याचंही संशयितांनी सांगितलं. तिघा गुन्हेगारांवर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात पाच, संजय नगर आणि शिरोळ पोलीस ठाण्यात प्रत्येकी एक गुन्हा दाखल आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.